बघा मित्रांनो, एक अनमोल कलाकृती कशी आहे ती बघा. ही बाई कशी धान्य घेते आणि बघा हे हा कपडेवाला आहे आणि हा चादर कशी दाखवत येतो. आणि बघा, ही बायका आल्या आहेत बघायला. ही बाई विडा बनवते. बघा किती मस्त वाटतंय ते. हा माणूस बघतोय कसं बघा. ते बघा इथे काय आहे ते आता इथे काय आहे, लोक वस्तू घेत आहेत. बघा मित्रांनो, हा मार्केट आहे
हे लमन ड्रेसले खास आहे हो.
आणि हे कपड्यांचं मार्केट आहे.
ती बाई पण किती खुश आहे.
तिथे कपडे भेटतात बायकांचे, मुलांचे.
खास का बाई थोडीशी.
आणि बाई हा मुलगा घेऊन बसले आहेत कपडे विकायला.
हे बाळ पाय किती गोडवानी आहे, किती सुंदर आहे पहा ना हो.
तुम्ही बघू शकता इथे आंब्यांची ते आंबे आहेत.
हा ना, आंब्यावाली आंब्या सीझन संपला.
लहान मुलगा आंबे खातोय.
बाई माय नातवंड इतके खुश होती.
आणि इथे काय आहे, इथे काय घेतोय,
मुलगा एक आहे, मुली दोन आहेत, नातवंड तीन आहेत.
गोमटे घेतोय. इथे टरबूज आहेत.
कर आजी.
आजीबाई विकते टरबूज आणि बाई आणि मुलगा छोटा तिचा टरबूज घेतोय. इथे काय आहे, केळीवाला आहे आणि एक मुलगी केळी घेते विकत.
अहो असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो, पण तिकडे थोडे हे लईच आहे इकडं.
ते आजीबाई
कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो, लांब आहे कोकणात म्हणून.
केळी विकत आहे. आणि इथे काय आहे बघूया पुढे. लोक जात आहेत, ढोलकीवाले आहेत, ढोलकी विकत आहेत.
अहो इथं
बघा किती मोठे मोठे ढोलकी आहेत.
भारी हो, लांब आहे कोकणात म्हणून.
आणि आपण बघत आहात लोक कशी बघतात ते.
अहो इथं
धन्यवाद मित्रांनो, thank you very much.
मृदंगावाली इथं
टोपीवाला आहे, चटई विकतोय लोकांना.
कपडेवाला यांना काय म्हणते हो? हा डोळ्यात कचरा गेलाय, कचरा काढणार आहे. डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या?
बघा
हे इकडे लय गोड आहे.
इथे मच्छी विकते माणूस आणि त्याची बायको आणि बायका मच्छ्या घेतात, मच्छी घेतात.
बैल चारा खातोय. हे घागरी खेळत आहे का घागरी काय करते? का इकणार आहेत? इकणार आहेत, इकणार आहेत.
पुढे जाऊन बघूया आपण काय काय आहे ते.
झालं ना?
पुढे एक रावण दिसते आपल्याला.
काय विचारायची सोय हो.
आणि रावण ते माणसं काय करतात
हा ना हो.
बघूया आपण
अहो तुम्ही विचार करा ना, वर्षभराच्या मूर्त्या बनवल्या, वर्ष घालवतात कारागीर.
काय करतात ते.
तो हे बनवलं का जत्रातला माणूस आहे.
तर इथे अजून लोकांची गर्दी आहे.
आम्ही व्हिडिओ काढितोय.
आणि हा माणूस पलेते चमचा अशा वस्तू विकतात लोक, लाकडाचीच वस्तू सगळ्या.
<laughs> रवी वाय रवी उलथानी पळपट
तर इथे बांगड्या भरतात बायका.
कसार
लहान मुलं खेळत आहेत. इथे एक चप्पलवाला आहे, चप्पल विकतोय.
बाई, मायापुरीला हे भांडेवाला.
परत इथे भांडीवाला आहे. खूप प्रकारचे भांडी येत आहेत, तांब्याचे आणि पितळेची भांडी आहेत.
हे बाया, काय भांडे ग बाबा बाबा, एवढे चकाचक चकाचक.
आणि इथे एक बाई निघाले आहे.
हिला म्हण किती गोड आहे, सुंदर.
आणि इथे गार्डन आहे.
पेटीवाला आहे तो.
गार्डनमध्ये लोक खेळतात.
गजऱ्यावाला, गजरा, फुग्यावाला,
मस्त देखावा आहे, तुम्ही बघू शकता.
पेटीवाला.
इथे पेटीवाला आहे.
काय सुंदर पेट आहे ताई.
ही पेटी विकतोय.
पेट्या बघा किती लावल्यात.
आणि इथे पुढे जाऊया आपण.
आमच्या माझ्याकडे आहे बाई, माझ्या सासूची एक आठवण.
इथे बघा, अप्रतिम कलाकृती आहे ती.
माझ्या सासूकडं, माझ्या सासूने मला एक दिलेली ना आठवण. का झाले काय माहिती का ताई, आपल्याला उचल मांडवत नाही.
फोटो आणि ते लहान मुलांची खेळणी दिसत आहेत तुम्ही पण.
सासूपेक्षा माझे दिवस लय बेकार आहे, काय सांगायचं
ती लहान मुलं बसते तिथे.
काम होत नसल्यामुळं.
बघा, किती मस्त वाटते ते.
पोरीचे लग्न झाले?
Thank you मित्रांनो.
हा, दोघीचे लग्न झाले. हे खाऊ आला का?
इथे मिठाईवाला आहे, तो मिठाई विकतोय.
बघा ना, काय बनवलंय बनवलंय. काय मिठाई बनवली बघा ना ते.
पिशी पा, आमच्या सासूची अशी पिशी होती बरं.
हा, सासू.
बटवाय हा, पण त्यांची पिशी होती.
बघा, चिरमुरे आहे.
हा पाय कुरमुरे खातोय, याच्या पार तोंडात कुरमुरे आहेत.
लहान मुलं असा बघतोय तो.
किती गोड आहे पा ना.
आणि तो देतोय बायकांना.
आदुली पा.
काय भारी बनवले हो.
तिथे घंटी आहे.
आदुली.
देवाचे मूर्ती आहेत, समई आहे. आणि आणखीन थोड्या पुढे गेल्यावरती आपल्याला काय दिसतंय बघूया आपण.
समया. माळी.
परत केळीवाला दिसतो आपल्याला. Thank you.
केळीवाली.